आवाजांचा बादशाह Ratnakar Ausekar निर्मित भाषण कला ऑनलाईन क्लासेस 15 जुलैपासून सुरुवात. 30 दिवसाची फीस फक्त 6000 रुपये. दररोज 1 तास ऑनलाईन भाषण कला क्लासेसला प्रवेश घ्या. आजच संपर्क करा 9890398788. नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, सकाळचा भोंगा आज जरा सकाळचा भोंगा यायला दुपार झाली, त्याबद्दल आपल्या सर्वांचे क्षमस्व माफी मागतो. आणि मित्रांनो, आजचा सकाळचा भोंगा विशेष आहे, कारण ज्या बातमीची मी वाट पाहत होतो, जी बातमी मी तुम्हाला वारंवार सांगत होतो, ते आज खरं ठरलं. आणि ॲडव्होकेट उज्ज्वल निकम हे खासदार म्हणून राष्ट्रपतीच्या कोठ्यातून खासदार झाले, राज्यसभेवर गेले खासदार म्हणून. आणि मित्रांनो, आता एक खासदार झाले यामाग काय आहे प्रकरण? मग आता खरंच संतोष देशमुखला न्याय मिळेल का? आता उज्ज्वल निकमांच्या तोडीचा वकील सरकारनं आधीच शोधून ठेवलेला आहे का? कारण अनेकांची अनेक प्रकरणात मागणी फक्त, मग ते लातूरचं कल्पनागिरी प्रकरण असेल, मग ते खैरलांजी प्रकरण असेल, मग ते संतोष देशमुखचं हत्या प्रकरण असेल, आता महादेव मुंडेच्या सुद्धा हत्यामध्ये प्रकरणात वाल्मिक आपल्या ॲडव्होकेट उज्ज्वल निकमांचीच नियुक्ती करेल असा सूर आता येत होता. पण आता कायद्यानं, आता नियमानं खासदार झाल्यास ऑफिस ऑफ प्रॉफिट या बेसवर ॲडव्होकेट उज्ज्वल निकम वाल्मिक कराडची केस लढू शकतील का? संतोष देशमुखला न्याय मिळेल का? ही शंका आता तमाम संतोष देशमुख परिवारावर प्रेम करणाऱ्या या महाराष्ट्रातल्या 13 करोड जनतेला निर्माण झाली मित्रांनो. कारण आम्ही वारंवार सांगत होतो की त्यांना वाल्मिक कराडला मोकळं सोडण्याची तयारी पूर्णपणे होत आहे, धनंजय मुंडेंना मंत्रीपदी विराजमान करण्याची तयारी होत आहे. मी वारंवार बोलतोय, कुठंतरी आम्हाला एक चुणूक लागलेली मित्र.
ती पूर्ण मग ती दिल्ली शहराकडून तयारी आहे का महाराष्ट्राच्या सरकारकडून तयारी आहे की हे प्रकरण दाबल्या जाऊन एकदा वाल्मिक कराड बाहेर आला की धनंजय मुंडेंचा मंत्रिपदाचा मार्ग मोकळा होईल, असं मी वारंवार बोलतोय मित्रांनो. आणि कुठंतरी मला आता हे सत्य होईल असं वाटतंय. शेवट न्यायदेवता आहे, जरी त्यांनी भक्कम पुरावे करून घेत, आता हे ह्या पुढे ह्या संतोष देशमुखच्या प्रकरणाचं काय होणार? अहो, ही बातमी जाहीर झाल्यापासून तास दोन तासापासून मला जवळपास 150 ते 200 फोन आलेले आहेत महाराष्ट्रातून की दादा, आता वाल्मिक कराड प्रकरणाचं काय होणार? ऍडव्होकेट उज्ज्वल निकम खासदार झाले, म्हणून मी माझा टायटल घेतलेला आहे, उज्ज्वल निकम खासदार, वाल्मिकचा होणार का उद्धार? का हे पुन्हा होणार? पुन्हा तारीख पे तारीख, मग वकील बदलणार, पण नवीन वकिलाची नियुक्ती, पुन्हा तो वकील त्या ताकदीला लढायला पाहिजे. कारण आता कुठंतरी वाल्मिक कराड समर्थकामध्ये उकळ्या फुटायला सुरुवात झालेल्या असत्या. कुठंतरी मनामध्ये एक आशेचा किरण निर्माण नक्कीच झालेला असणार वाल्मिक कराडाच्या आपल्या समर्थकामध्ये की आता ही केस कितपत स्ट्रॉंग कोर्टामध्ये तग धरू शकेल. आता शेवटी ते याच्यातून बाजूला होतील, कारण त्याचा खासदार म्हणून ते शपथविधी जर त्यांचा झाला तर कदाचित ऑफिस ऑफ प्रॉफिट आणि किंवा अशा, मग त्यात आपण कपिल सिब्बलचं उदाहरण घेऊया, आपण अभिषेक मनु सिंघवीचं उदाहरण घेऊया की असे नामवंत वकील ज्यावेळेस अशा खासदार म्हणून मोठ्या पदावर जातात, आता ॲडव्होकेट उज्ज्वल निकम हे कायदे तज्ज्ञ म्हणून त्या ठिकाणी घेतलेलं आहे का कुठेतरी कायद्यामध्ये चांगली दुरुस्ती करायची, कुठेतरी कायद्याला सबळ पुरावे निर्माण करायचे, कुठेतरी कायद्याला चांगला आधार, म्हणजे घटना निर्माण करण्याच्या प्रक्रियेत आता ॲडव्होकेट उज्ज्वल निकमांची एंट्री झालेली आहे मित्रांनो. ते एक चांगले निष्णात वकील आहेत, त्यांच्या संपूर्ण महाराष्ट्राचा विश्वास आहे की ज्यांनी कसाबला फाशी देण्यापासून ते सर्व, मग ते मुंबई बॉम्बस्फोट असेल, अशी कितीतरी प्रकरणं ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी ताकदीनं लढवले आणि ती खिंड लढवून त्या गुन्हेगारांना फासाच्या तख्त्यापर्यंत पोहोचवण्याचं काम ॲडव्होकेट उज्ज्वल निकमांनी केलेले मित्रांनो. आणि म्हणून आज थोडस कुठंतरी मनामध्ये पाल चुकचुकलेली आहे. याच्यात राजकारण आशिष शेलारांचं आहे का? आशिष शेलार आणि देवेंद्रजी फडणवीस यांचा गुप्त संघर्ष. कुठंतरी आता आशिष शेलारांना मुख्यमंत्री पदाचे वेध लागतायत का? का आशिष शेलारांना तिथं पाठवायचं होतं खासदार म्हणून, पण नंबर लागला आता उज्ज्वल निकमांचा, अशी काही परिस्थिती आहे का? म्हणजे हे एकंदर जर महाराष्ट्राचं राजकारण आता उलथा पालथीच्या दृष्टीने आज निर्माण झालेलं आहे मित्रांनो. एकीकडं संजय, या दोन संजयनी मान्य एकनाथ शिंदे साहेबाच्या नाकात दम आणलेला आहे, संजय शिरसाट आणि संजय राठोड. आपण पाहिलेलं मित्रांनो, कितीतरी प्रकरण त्यांची बाहेर येत आहेत. हे आणि त्यातल्या त्यात अजून तिसरे संजय म्हणजे संजय राऊतांनी अजून चमत्कार, दररोज बॉम्ब टाकायचा कार्यक्रम चालूच आहे. संजय शिरसाट किती जरी मी निर्दोष आहे सिद्ध करण्याचा प्रयत्न करत असले तर शेवटी कुठंतरी महायुतीची प्रतिमा, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची प्रतिमा जी डागाळण्यात आली आहे, कॉमन मॅन, सामान्य माणसाच्या नजरेतून एकनाथ शिंदेची शिवसेना उतरत आहे असं माझं ठाम मत आहे मित्रांनो. कारण दररोज होणारे आरोप, कारण आपण पाहतो गेल्या 2 महिन्यापासून मंत्री संजय शिरसाटावर दररोज एक नवीन आरोप. मग MIDC झाला, मग त्यांचं ते घरगुती प्रकरण समोर आलं, एका मुली, मुंबईच्या मुलीचं प्रकरण की ज्यांच्या मुलांना म्हणला की म्हणजे बरंच काही ते सगळं गाजलं, पण शेवटी ते घरगुती प्रकरण म्हणून कोणी फार काही लक्ष दिलेलं नाही. मग पुन्हा MIDCची जमीन घोटाळा प्रकरण असेल, त्यानंतर आता पुढचं हॉटेल वीटचं प्रकरण असेल, आता नोटांना भरून भरलेल्या बॅगा आणि त्या ठिकाणी ते चड्डी बनेरवर बसून सिगारेटचे झुरके मारत ही महाराष्ट्राच्या मंत्र्यांची प्रतिमा आहे मित्रांनो. आणि आता त्यातल्या त्यात जी आज जी बातमी आलेली की ॲडव्होकेट उज्ज्वल निकम हे खासदार म्हणून जात आहेत म्हणल्याबरोबर डोळ्यासमोर एक चेहरा उभा टाकला, तो म्हणजे संतोष देशमुखच्या मारहाणीचे जे फोटो सर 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 डोळ्यासमोर सरकायला लागले मित्रांनो. खरंच आता संतोषला न्याय मिळेल का? खरंच संतोष देशमुखची ही खिंड कोण लढणार असा वकील, ताकदीचा वकील जो विकास खाडे, ॲडव्होकेट विकास खाडेंच्या समोर उभा टाकून वाल्मिक कराड शिक्षेपर्यंत पोहोचवणारा असा वकील आता कोणी महाराष्ट्रात उज्ज्वल निकमानंतर कोण आहे याची चाचपणी महाराष्ट्र सरकारने केली का? याची चाचपणी गृहमंत्र्यांनी केली का? याची चाचपणी मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी केलेली आहे का? का माझ्या सुद्धा डोळ्यासमोर एक प्रश्नचिन्ह आलेला आहे मित्रांनो. का? कारण आत्ताच का, उज्ज्वल निकमच का, ही शंका यायला लागलेली आहे. का दिलेला शब्द खरा करायचा आहे? धनंजय मुंडेंना शब्द दिलेला की धनंजय मुंडे काळजी करू नका, एक दिवस तुम्हाला मी लवकरच मंत्री करू. का वाल्मिक कराडला मुक्त करून भाजपत प्रवेश द्यायचा आहे आणि वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे दोघांचा प्रवेश भाजपत घेऊन सन्मानानं त्यांना गादीवर बसवायचा आहे? काय काय घडणार आहे या महाराष्ट्रासमोर, काय काय वाढून ठेवलं जाणार आहे हे येणारा काळ सांगणार आहे. पण आता जी जी ब्रेकिंग न्यूज आलेली मित्रांनो की ॲडव्होकेट उज्ज्वल निकम हे खासदार, आणि वाल्मिक कराडाचा उद्धार. तारीख पे तारीख तारीख, नवव्या नवव्या सुनावणीमध्ये सहा सात सुनावण्या तर अशाच गेल्या. तीन चार सुनावण्या तर उज्ज्वल निकम साहेब येऊ शकले नाहीत. मग पुन्हा कसं तरी परवा आले. आता वाटलं होतं कुठेतरी याच्यातून न्याय निवाडा सुरू होईल, कुठेतरी खऱ्या अर्थानं न्याय निवाडा निघेल. पण आता आता अशा थोडी कुठेतरी निश्चितच ही गोष्ट देशमुख परिवाराच्या असतील, देशमुख परिवार प्रेम करणाऱ्या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य माणसाच्या असतील, सगळ्यांच्या मनामध्ये हे पाल चुकचुकलेली आहे की ॲडव्होकेट उज्ज्वल निकम खासदार म्हणून गेल्यास वाल्मिक कराडाचा उद्धार होणार का? मित्रांनो, आपणाला काय वाटतं की खरंच ताकदीनं आता कोण लढणारा वकील समोर येईल आणि खऱ्या अर्थानं गुन्हेगारांना फाशीच्या तख्तापर्यंत येऊन पोहोचवेल असं वाटतं तुम्हाला? आपल्या प्रतिक्रिया काय? ॲडव्होकेट उज्ज्वल निकमांची आत्ताच होणारी खासदारकी या सर्व केसवर काय परिणाम करेल? आपणास काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया जाणण्यासाठी मी सुद्धा उत्सुक आहे मित्रांनो. त्यामुळे जी ती बातमी आल्यापासून मला तुमच्याशी दोन शब्द जरूर बोला वाटलं, म्हणून थोडा आजच्या सकाळच्या भोंग्याला उशीर झाला मित्रांनो, माफ करा. पण आता आपण आपला दररोज सकाळचा भोंगा वाचतोय. आपण देत असलेल्या भरभरून प्रतिसादाबद्दल मी आपला अत्यंत आभारी आहे, ऋणी आहे. चला, भेटूया उद्या सकाळी नवीन विषयासह सकाळचा भोंगा. आणि मित्रांनो, आता एक मिनिटात माझं निवेदन. Ratnakar Ausekar युट्यूब चॅनल, आवाजांचा बादशाह ratnakar ausekar यांच्या भाषण कला आणि स्टेज करेजला अत्यंत चांगला प्रतिसाद मिळतोय. प्रथम बॅच हाऊसफुल झालेली आहे, दुसऱ्या बॅचचं ऍडमिशन सुरू झालेलं आहे. दररोज 1 तास द्यायचा आहे, रविवारी सुट्टी, 1 महिन्याचा कोर्स आहे आणि त्वरित ऍडमिशन घ्या, भाषण शिका. मी पुन्हा बोलतो, जो बोलेल तो वाचेल, जो भाषण करेल तो टिकेल. जे भाषणानं घडतं ते रॅशननं घडत नाही. त्यामुळे चला, भाषण शिका, आपलं करिअर घडवा. ratnakar ausekar यांचा भाषण कला स्टेज करेज क्लासेस, आमच्या ऑनलाईन बॅचेस सुद्धा मी आता सुरू करतोय. 15 तारीख एक दोन दिवसात इकडे तिकडे आपल्या ऑनलाईन भाषण कलेच्या बॅचेसला जर कोणाला ऍडमिशन घ्यायचे असेल ते सुद्धा मला संपर्क करू शकतात 9890398788 वर आणि आपलं ऍडमिशन पक्क करू शकतात. मग चला मित्रांनो, भेटूया आता, बघूया आता पुढे या प्रकरणात, संततीच्या प्रकरणात पुढे काय काय घडतंय. खरंच वाल्मिक कराड मकोकातून बाहेर येतो का आणि खरंच पुन्हा एकदा गादीवर विराजमान होतो का आणि खरंच मस्साजोगच्या सरपंचाला न्याय मिळतो का, हेच पाहावं लागेल. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.
आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar निर्मित भाषण कला व स्टेज करेज क्लासेस. भाषण कला व स्टेज करेज क्लासेस. चला, प्रवेश सुरू झाला. 5 जुलै 2025 पासून भव्य सुरुवात. भाषण कला व stage courage classes, Gandhi market, Latur. आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar असंख्य भाषण करता घडविण्याचं संकल्प घेतलेलं एकच नाव Ratnakar Ausekar, आवाजांचा बादशहा. खास लोकाग्रहस्तव लातूर शहरात सुरू करीत आहे भाषण कला व स्टेज करेज क्लासेस. प्रवेश सुरू झाला. कोर्स फक्त 30 दिवसाचा, दररोज 1 तास द्यायचा आहे. 5 जुलै पासून भव्य सुरुवात. प्रवेशासाठी संपर्क करा Ratnakar Ausekar, Gandhi market, Latur, 9890398788. आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar निर्मित भाषण कला ऑनलाईन क्लासेस 15 जुलै पासून सुरुवात. 30 दिवसाची फीस फक्त 6000 रुपये. दररोज 1 तास ऑनलाईन भाषण कला क्लासेसला प्रवेश घ्या. आजच संपर्क करा 9890398788. आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.